नमबुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे buddhawani या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त चर्चा करणार आहोत. मित्रांनो, buddhawani या चॅनलतर्फे आपणा सर्वांस भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व प्रजासत्ताक दिन चिराई हो, भारतीय संविधान चिराई हो. मित्रांनो, भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान संविधान समितीने सव्वीस जानेवारी इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीपासून भारतीय संविधान अंमलात आले. जवाहरलाल नेहरू यांनी एकतीस डिसेंबर इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लाहोरजवळ रावी नदीच्या काठी अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकावून पूर्ण प्रजासत्ताकाची स्वातंत्र्याची घोषणा केली होती. त्यांनी आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. याच दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण होऊन त्याला वंदन दिले जाते, भारताचे राष्ट्रगीत म्हणले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. हा दिवस आपल्या देशातील सुवर्णदिन आहे. या दिवसाची प्राप्ती हजारो देशभक्तांच्या बलिदानातून झाली आहे. या दिवशी शाळा महाविद्यालयामध्ये भाषणे कार्यक्रम आयोजित केले जाते. तर मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाचा इतिहास काय? भारतीयाला ब्रिटिश राजवटीपासून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले. यामागे भारताचा स्वतंत्र लढा आणि त्यातील महात्मा गांधी यांच्या अहिंसा पद्धतीचा मोठा सहभाग आहे. तेव्हा स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान नव्हते. भारताचे मात्र कायदे हे भारतीय राज्यशासनाच्या एकोणीसशे पस्तीस सालच्या कायद्यावर कलमावर आधारित आहे. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र भारताचे संविधान तयार करण्यासाठी मसुदा समिती स्थापन केली गेली. या समितीने संविधानाचा मसुदा तयार करून तो सभेपुढे चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सादर केला. या सभेने सार्वजनिक चर्चेसाठी सभागृहात हा प्रस्ताव एकशे सहासष्ट दिवसासाठी खुला केला आणि दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसाच्या कालावधीनंतर समितीने हा मसुदा अंतिम केला. बरेचसे विचारविमर्श आणि सुधारणा केल्यानंतर समितीच्या तीनशे आठ सदस्यांनी दोन हस्तलिखित प्रती हिंदी आणि इंग्रजी चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वाक्षरांकित केल्या. दोन दिवसानंतर हे भारताचे संविधान संपूर्ण राष्ट्रासाठी लागू करण्यात आले. भारताच्या संविधानाच्या निमित्ताने भारताचा प्रजासत्ताक दिन हा साजरा करण्यात येऊ लागला. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी भारताच्या राजधानीत म्हणजे नवी दिल्ली येथे एक मोठं संचलन आयोजित केले जाते. हे संचलन रायसीना हिलपासून राष्ट्रपती भवनापर्यंत राजपथ मार्गाद्वारे जाते. संचलनाच्या आधी अनाम सैनिकासाठी बनवल्या गेलेले स्मारक अमर जवान ज्योती येथे भारताचे पंतप्रधान पुष्पचक्र अर्पण करतात. भारतासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या वीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात येते. त्यानंतर पंतप्रधान राजपथाच्या मुख्य मंचावर जातात व आपल्या पाहुण्यांना भेटतात. तितक्यात प्रमुख पाहुण्यासोबत राष्ट्रपतीचे आगमन होते. राष्ट्रगीत होतात होताच राष्ट्रपती ध्वजारोहण करतात व एकवीस तोफांची सलामी दिली जाते. त्यानंतर देशासाठी शौर्य गाजवलेल्या सैनिकांना राष्ट्रपतीच्या हस्ते अशोकचक्र आणि कीर्तिचक्र हे मुख्य पुरस्कार देण्यात येतात. राष्ट्रपती शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेल्या देशातील शूर बालके सजवलेल्या हत्तीवरून किंवा वाहनावरून या संचलनात सहभागी होतात. प्रमुख पाहुणे म्हणून परराष्ट्रीय राष्ट्राध्यक्षांना निमंत्रण दिले जाते. मित्रांनो, रिपब्लिक डे अर्थात गणस्वातंत्र्य दिवस या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार करून या संविधान देशाला सोपवलं आणि आणि संविधान सोपवल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेवटच्या भाषणामध्ये म्हणतात की संविधान कितीही चांगलं असलं तरी ते राबविण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर अप्रामाणिक असतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. तसेच संविधान कितीही वाईट असो ते राबविण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर प्रामाणिक असतील तर ते चांगले ठरल्याशिवाय राहणार नाही, असा निर्वाणीचा इशारा संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेत दिला होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत एक स्वतंत्र राष्ट्र होईल, मात्र त्यांची स्वातंत्र्याचं भविष्य काय असेल अशी चिंता बाबासाहेबांनी व्यक्त केली होती. देशातील वातावरण, देशाचा विकास, जातीप्रथा, गरिबी या पार्श्वभूमीवर प्रत्येक प्रजासत्ताक दिनी बाबासाहेब आंबेडकरांच्या या इशाऱ्याची प्रत्येक भारतीयांना जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान सभेत भाषण झाले होते. या भाषणात त्यांनी भारत राष्ट्र म्हणून कसा असेल, संविधान अस्तित्वात आल्यानंतर भारत कसा असेल, आपल्या जबाबदाऱ्या काय असतील आणि देश म्हणून आपली कर्तव्ये काय असतील यासह संविधानाचं अस्तित्व आणि लोकशाही प्रणालीवर भाष्य केले होतं. या भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देशभक्ती आणि राष्ट्रनिष्ठाच अधोरेखित झाली होती. या भाषणात त्यांनी काही गोष्टीचे इशारे दिले होते तर काही बाबीवर चिंता व्यक्त केली होती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लोकशाहीवादी देश बनेल या दिवसापासून भारतात लोकांनी लोकांसाठी आणि लोकांकरिता चालवलेलं सरकार अस्तित्वात येईल असं बाबासाहेब म्हणाले होते. भारत आपलं हे संविधान टिकवून ठेवल की पुन्हा आपलं स्वातंत्र्य गमावून बसेल? माझ्या मनात येणारा हा दुसरा प्रश्न आहे आणि हा सवालही प्रश्नाएवढाच चिंताजनक आहे, असंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भविष्यातील राजकीय पक्षांचा व्यवहार कसा असेल यावर सुद्धा चिंता व्यक्त केली होती. आज आपलं मानस लोकशाहीवादी आहे तर आपली राज्यप्रणाली लोकशाहीवादी आहे. अशावेळी भारतातील लोकांचा आणि राजकीय पक्षांचा भविष्यातील व्यवहार कसा असेल हे कसं सांगता येईल, असा सवालही त्यांनी केला होता. आणि मुख्यतः देशापेक्षा धर्माला अधिक महत्त्व नको असा बाबासाहेबांनी इशारा दिला होता. सर्व भारतीयांनी आपल्या देशाला धर्म आणि पंथापेक्षा पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. पंथाला देशावर ठेवू नये, हेच सर्व समस्यांचे उत्तर आहे. राजकीय पक्षांनी देशापेक्षा पंथाला अधिक महत्त्व दिल्यास आपलं स्वातंत्र्य पुन्हा एकदा धोक्यात येऊ शकतं, किंबहुना ते संकटात येऊ शकतं, अशी त्यांना भीती होती. त्यामुळेच त्यांनी संविधान सभेत भविष्यातील भारतावर चिंता व्यक्त केली होती. मित्रांनो, हा विषय होता आजचा भारतीय प्रजासत्ताक दिवस. आपणा सर्वांस प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.